प्राचीन भारतात नागार्जुन नावाचे एक महान रसायनशास्त्रज्ञ होऊन गेले. त्यांना एका सहाय्यकाची आवश्यकता होती. दोन तरुण या कामासाठी त्यांच्या मुलाखतीला आले. आचार्यांनी दोघात एक पदार्थ दिला व त्यापासून एक विशिष्ट रसायन करून आणायला सांगितले. 3 दिवसांचा अवधी दिला. दोघे उत्साहाने कामाला लागले. 3 दिवसांनी परत आले. आचार्यांनी विचारले, कामात काही अडचणी तर आल्या नाहीत ना? पहिला अभिमानाने म्हणाला, आईला ताप होता. वडील पोटदुखीने हैराण झाले होते. भाऊ पडल्यामुळे हाडाला मार लागला होता. पण माझी साधना मी सोडली नाही व हे रसायन करून आणले आहे. दुसरा म्हणाला, आचार्य क्षमा असावी. मी घरी जात असता वाटेत एक वृद्ध रुग्ण दिसला. त्याला औषधोपचार करण्यात वेळ गेला. आपण दिलेलं काम मी पूर्ण करू शकलो नाही. कृपया आणखी 2 दिवसांची सवड द्यावी. आचार्यांनी त्याचीच निवड केली. ते म्हणाले, रसायनशास्त्राचा उपयोग जीवन रक्षणासाठी झाला पाहिजे. समाजविन्मुख ज्ञानाचा काय उपयोग? तात्पर्य, ज्ञानाचा शिक्षणाचा उपयोग समाजात झाला तर खऱ्या अर्थाने शिक्षणाचा उपयोग झाला असे.